कर्मपराभंग. अरे काही माणसं काम वासनेला क्षणिक सुखापोटी आनंद मानतात, पण नामदेव महाराज म्हणले कामबुद्धीचे सुख, कामबुद्धीचे सुख,
कामबुद्धीचे सुख, कामबुद्धीचे सुख,
ऐसे मानी ती ते मूर्ख, ऐसे मानी ती ते मूर्ख,
ऐसे मानिती ते मूर्ख, ऐसे मानिती ते मूर्ख.
चंद्रासी लागला कलंक, चंद्रासी लागला कलंक,
चंद्राची लागला कलंक, चंद्राची लागला कलंक,
इंद्रासी दुःख प्रारब्धे,
इंद्राची दुःख प्रारब्धे.
ऐशी प्रारब्धाची ठेव, ऐशी प्रारब्धाची ठेव, ऐशी प्रारब्धाची ठेव, ऐशी प्रारब्धाची ठेव.
ऐसी प्रारब्धाची ठेव, ऐसी प्रारब्धाची ठेव, ऐसी प्रारब्धाची ठेव, ऐसी प्रारब्धाची ठेव.
प्रारब्ध कोणाला सोडत नाही, म्हणून माणसाचा जन्म पुढचं खराब प्रारब्ध चुकवण्यासाठी जन्माला आलो. ओ मायबाप, माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या तुम्ही. नामदेव महाराजाच्या गाथ्यात अजून एक शेवटला अभंग लिहून ठेवला. जे जे लिहिले संचिती ते न चुके कर्म कधी, होणारा सारे की हो बुद्धी, कर्म रेषा प्रगटे नकळे पुढील होणार, भूत भविष्य हा विचार, कर्म धर्म तदनुसार, भोगणे लागे सर्वथा, नकळे पुढील होणार. अहो देव असू नाही तर देवाचा बाप असू, मी महाराज असू नाही तर माझा बाप असू, अहो तुम्ही असा नाही तर तुमचा बाप असा, कर्म भोगावच लागेल, कर्म भोगावा लागेल. वाढवत बसत नाही, वेळ कमी आहे. फक्त तुमच्या चरणाला हात लावून नम्र प्रार्थना करतो, भविष्यात वाईट दिवस आपल्यावर येऊ नयेत असं वाटत असेल तर रस्ता सोडून जगू नका, एवढी प्रार्थना आहे. रामायणाच्या माध्यमातून अहो देव होता देव, पण आज आपल्या रामायणामध्ये संपूर्ण अयोध्या नगर रडतंय. आणि रामाचा पहिला मुक्काम तमसा नदीच्या काठावर. रात्रीच्या प्रसंगी रामाने उठून पाहिलं तर अयोध्येतली गरीबात गरीब बाई सुद्धा उघडं लेकरू घेऊन नदीच्या काठावर झोपली होती, रामासाठी झोपली होती. कारण चांगल्या माणसासाठी समाज दुःख व्यक्त करतो, चांगल्या माणसासाठी. बघा तुम्ही, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब सदोतीस वर्ष संघर्ष केला, पण मुंडे साहेबासाठी आजही लोकांच्या डोळ्यामध्ये अन्न पाणी येत आहे. घडलेली घटना सांगतो तुम्हाला दशरथ भाऊ, घडलेली घटना. केज आणि आंबेजोगाईच्या मध्ये डांबरी रोडवर, नको नका वाजू राहू द्या, वडऱ्याची बाई, दगड फोडणारी वडऱ्याची बाई, तिचा मुलगा एम बी बी एसला नंबर लागला, पण ॲडमिशन घेण्यासाठी आठ लाख रुपये लागत होते. आणि तिला कळालं की साहेबाच्या गाड्या समोरून येतात आंबेजोगाईकडून. वडऱ्याची बाई, नवरा मेला होता, कपाळाला कुंकू नाही, चार ठिगळाचं लुगडं अंगावर, इकडं लक्ष द्या. आणि साहेबाच्या गाडीला वडऱ्याच्या बाईनं हात केला. मुंडे साहेब गाडीतून उतरले महाराज आणि येऊन त्या वडऱ्याच्या बाईचं दर्शन घेतलं. आई काय अडचण आहे तुझी? मोठ्या मोठ्याने रडती वडऱ्याची बाई. साहेब दगड फोडून जीवन जगते साहेब मी, आणि माझ्या पोटी होत करू मुलगा जन्माला आला, अभ्यास केला आणि एम बी बी एसला माझ्या लेकराचा नंबर लागला, पण ॲडमिशनसाठी आठ लाख रुपये लागते साहेब, कुठून आणू पैसे? दगड फोडून कसे पैसे गोळा होतील साहेब? आणि वडऱ्याची बाई ढोरासारखी रडती मुंडे साहेबाचे पाय धरून. घडलेली घटना नाही, घडलेली घटना. साहेबांनी पीएला सांगितलं गाडीतलं चेकबुक आणि इकडं. आणि त्या वडऱ्याच्या बाईला डांबरी रोडवर उभा राहून मुंडे साहेबांनी आठ लाख रुपयाचा चेक लिहून दिला महाराज.
तीन जूनला साहेब हे जग सोडून निघून गेले. माय मेल्यावर कुणी रडत नाही महाराज, बाप मेल्यावर कुणी रडत नाही. एवढे लोक साहेबासाठी, मुंडे साहेबासाठी रडले महाराज. म्हणून साहेबाची छोटीशी क्लिप बनवली अण्णा आम्ही, गोड क्लिप आहे. अय, शेतकऱ्याच्या हितासाठी संघर्ष करुनी जीवनात, वाघासारिका झुंजला परळीचा गोपीनाथ. दिल्लीच्या दरबारी आवाज घुमतो नाथाचा, मोडणार पण वाकणार नाही भक्त भगवान बाबाचा. शेतकऱ्यासाठी जगला परळीचा गोपीनाथ, नाही देवाला रावल घेऊन गेले वैकुंठात. आजही मुंडे साहेबांसाठी लोक रडतात हो, आजही रडतात. वरून जर हेलिकॉप्टर चाललं ना तर आऊत हाणणारा शेतकरी आजही आऊत उभं करतोय आणि त्याला वाटतंय की या हेलिकॉप्टरमध्ये माझे मुंडे साहेब असतील, आजही वाटतंय. पण खरं सांगू तुम्हाला, साहेब गेले तेव्हापासून हेलिकॉप्टरच बंद झालं. पश्चिमेकडून पूर्वेकडे हेलिकॉप्टर पुन्हा गेलंच नाही महाराज. अशी दुरावस्था. माझ्या सांगण्याचा हेतू हा आहे की आज आपल्या सर्वावर प्रेम करणारा कराड साहेबाचा परिवार दशरथ भाऊ आहे की नाही, आणि त्यांच्या परिवाराला काटा जरी कोणाला मोडला तरी आपल्या डोळ्यात पाणी येतंय. इतकं हे जीवाभावाचं नातं. त्याचं कारण काय? मी सहज काल अण्णाला विचारलं जेवता जेवता की अण्णा, तुमच्याकड जीवन जगणारे माणसं किती आहेत, किती लोक आहेत? त्या अण्णांनी सांगितलं पंधरा हजार कुटुंब अण्णाकडे जगतात. पंधरा हजार कुटुंबांचा परिवार या परिवारामुळं चालतो महाराज. हे उपकार आपण कशाने फेडू शकतो? म्हणून चांगल्या माणसासाठी आजही आपल्या डोळ्यामध्ये पाणी येत आहे. असो, तमसा नदीच्या काठावर राम उठले, सुमंत प्रधान लक्ष्मण सीतेला उठवलं. बाबा, नदीच्या काठावर अख्खी अयोध्या झोपलेली होती रामासोबत येण्यासाठी. रामानं सांगितलं, सुमंता, चौदा वर्षाचा वनवास माझ्यासाठी आहे, ही गरीब जनता सोबत घेऊन जाऊन काय करू? झोपीत टाकले लोक. सुमंताला सांगितलं, रथाचे चाक अयोध्येकडे गेलेसारखे दाखव आणि तू तिकडनं लातूरला ये, आम्ही मधून पायी येतो. राम लक्ष्मण सीता मधून पायी गेले. रथ.